पुण्यामध्ये जी एक अतिशय गंभीर घटना घडली त्या घटनेच्या संदर्भात आपल्याला कल्पना आहे की एका अगदी संघर्षित मुलाने गाडी चालवत असताना त्या ठिकाणी ॲक्सिडेंट केला आणि दोन लोकांचा एक तरुण तरून, आणि तरुणी यांचा त्याच्यामध्ये मृत्यू झाला आणि त्यानंतर घडलेल्या ज्या घटना आहेत या संदर्भात लोकांमध्ये देखील एक संताप आणि नाराजी ही आपल्याला पाहायला मिळाली या संदर्भात आज मी पोलीस विभागाची बैठक घेतली आतापर्यंत काय घडलेलं आहे पुढची ऍक्शन काय आणि त्यासोबत अशा घटना घटू नये म्हणून प्रिव्हेंटिव्ह काय करता येईल अशा सर्वच बाबतीत चर्चा झाली मुळातच ही घटना घडल्यानंतर पोलिसांनी कारवाई करत झोपाई एप्लिकेशन रिमांडचा जुवेनाइल जस्टिस कड़े सबमिट केला होता एक तर त्याच्यामध्ये अतिशय स्पष्टपणे 304 चार आयपीसी चा कलर हा मेंशन केलेला आहे आणि स्पष्टपणे हे दिलेलं आहे की हा जो काही मुलगा आहे हा सतरा वर्ष आठ महिन्याचा असल्यामुळे निर्भया कांडानंतर जे काही अमेंडमेंट झालं आणि सोळा वर्षाच्या वरचे जी मुलं असतील त्यांना हिनियस क्राईम मध्ये एडल्ट म्हणून ट्रीट केलं जाऊ शकत या संदर्भात ही रिमांड ऍप्लिकेशन देखील माझ्याकडे आहे अतिशय स्पष्टपणे हा मुद्दा मांडलेला आहे आणि याला ऍडल्ट ट्रीट करा आणि हा तीनशे चार ए नाही तर हा तीनशे चारच आहे अशा प्रकारे पोलिसांनी त्या ठिकाणी प्रेस केलं होतं दुर्दैवाने ज्युन जस्टिस बोर्डने त्याच्यामध्ये वेगळी भूमिका घेतली आणि ट्रीट करण्याचा जो अर्ज आहे तो नुसता सीन अँड फाईट अशा प्रकारे बाजूला ठेवला आणि अर्जावर त्यांनी मला असं वाटतं की अतिशय लिनियंट अशा प्रकारचा घे पंधरा दिवस सोशल सर्व्हिस करा आणि त्यांनी डीएडिक्शन करा अशा प्रकारच्या गोष्टी त्यामध्ये लिहिल्या आहेत खरं म्हणजे हा पोलिसांकरता देखील एक धक्का होता कारण अशा प्रकारच्या प्रकरणांमध्ये जिथे पोलिसांनी सगळे पुरावे दिलेले आहेत कुठल्या हॉटेलमध्ये तो आहे काय केलेला आहे गाडीच्या संदर्भातले पुरावे दिले आहे, आहे।, आहे। पुरावे दिले वयाचे पुरावे दिले आहेत आणि सुप्रीम कोर्टाचे जे काही ऑर्डर्स आहेत त्याच्यानंतर जे काही झालेले अमेंडमेंट्स आहेत या सगळ्या गोष्टी दिल्यानंतर खरं म्हणजे हे अत्यंत आश्चर्यकारक आहे की जुएनाई जस्टिस बोर्डने जी काही भूमिका घेतली ही मला असं वाटतं की नागरिकांच्या आणि शासनाच्याही मनामध्ये प्रश्नचिन्ह निर्माण करणारी तात्काळ या संदर्भात वरच्या कोर्टामध्ये ऍप्लिकेशन मूव झाली आणि ती मूव झाल्यानंतर वरच्या कोर्टाने त्याचा कॉग्निजन्स घेतला आणि त्यांनी सांगितलं की या संदर्भात पहिल्यांदा तुम्हाला ज्युनल जस्टिस बोर्डकडेच जावं लागेल कारण त्या कायद्यामध्ये त्यांची ऑर्डर रिव्ह्यू करण्याचा अधिकार हा त्यांना आहे पण त्यांनी जर रिव्ह्यू केली नाही तर मात्र तुम्हाला आमच्याकडे परत येता येईल त्यानुसार ती ऑर्डर रिव्ह्यू करण्याकरता ज्युएनआयल जस्टिस बोर्डकडे गेली आहे कदाचित आज किंवा उद्या त्याच्यावर ज्युएनआयल जस्टिस बोर्डचं जे काही रिव्हिजनमधली ऑर्डर आहे ती अपेक्षित आहे मला असं वाटतं की वरच्या कोर्टाचा व्ह्यू बघता मोस्ट प्रॉबेबली ते योग्य ऑर्डर देतील पण त्यांनी जर दिली नाही तर वरच्या कोर्टात निश्चितपणे पुन्हा पोलीस जातील आणि पोलिसांनी ठरवलं आहे की अशा प्रकारे कोणालाही दारू पिऊन आणि विना नंबरची गाडी चालवत कुणाला मारण्याचा अधिकार नाही आहे त्यामुळे या प्रकरणामध्ये जिथपर्यंत जावं लागेल तिथपर्यंत जाण्याची पोलिसांची मनिषा आहे राज्याला पहिली गोष्ट अशी आहे कोण होता कोण नाही होता, होता यापेक्षा पोलिसांनी काय केलं पोलिसांनी एफ आय आर किती के वाजता केला त्याचा टायमिंग आहे एफ आय आर मध्ये पोलिसांनी तीनशे चार लावलेला आहे तीनशे चार ए लावला असता तर त्यांना सुटण्याचे सगळे चान्सेस होते तीनशे चार काही नंतर लावलेला नाही इन द फर्स्ट एफ आय इट्स आणि पहिली ऍप्लिकेशन जी पोलिसांनी मूव्ह केली आहे ती ऍप्लिकेशन माझ्याकडे या ठिकाणी आपण पाहू शकता या या स्पष्टपणे पोलिसांनी ठिकाणी की वय सतरा वर्ष आठ महिने आहे तीनशे चार हा हिव्हियस क्राईम आहे त्यामुळे जे काही अमेंडमेंट झालेले आहेत त्या अमेंडमेंटच्या डेफिनेशन मध्ये याला ऍडल्ट ट्रीट करता येतं आणि म्हणून ट्रीट करून तुम्ही यांची कस्टडी द्या त्यामुळे या कुठल्याही गोष्टी आफ्टर थॉट नाही तीच घेतलेली आहे त्यामुळे मला असं वाटतं की याच्यावर राजकारण करणं किंवा याच्यामध्ये पोलिसांना दोषी धरणं हे चुकीचं आहे पण मी ऑन रेकॉर्ड म्हणतो की जुएनआय जस्टिस बोर्डचा जो ऑर्डर आहे हा ऑर्डर मात्र आम्हाला धक्कादायक आहे आणि आश्चर्य देतात गाणे आम्ही विकलं आहे त्याचे आम्ही कोर्ट कुठं काही माल कुठे झाले का माल प्रॅक्टिस झाली तर पुन्हा कोट ऑफ कंटं म्हणून कोणी काही बोलत नाही पण नाही असं आहे की या संदर्भात मी आज एवढंच बोलू शकतो की हा ऑर्डर आम्हाला आश्चर्यचकित करणारा आहे हा ऑर्डर धक्कादायक आहे पण आता सिन्स इट इज अन्दर रिकन्सरेशन रिव्हिजन त्याचं फाईल झालेलं आहे आफ्टर द इंटरव्हेशन ऑफ हायर कोर्ट मला असं वाटतं यापेक्षा जास्त याच्यावर बोलणं पब्लिक आउटरेच इतका आहे स्थानिक लोकांचं असं म्हणणं की पार का जी वेळ वाढवून दिलेली तर याबद्दल सरकार काही पुनर्विचार करेल का आणि परवानगी देताना अगदी स्पेस आहे तिथे कोणी करू शकत किंवा तर नियम आहेत तर ते दाखवत वेळेच्या संदर्भात मी पोलीस विभागाला सांगितलेलं आहे की पोलीस विभागाने या संदर्भात आपला अहवाल सादर करावा आणि पोलिसांना हे देखील सांगितलेलं आहे की महानगरपालिकेला त्यांनी ऑफिशियली त्यांनी मला काही पत्रावर दाखवलं आणि काही गोष्टी कळवल्या ऑफिशियली महानगरपालिकेला पोलिसांनी कळवावं आणि या ठिकाणी कुठे कुठे व्हायोलेशन आहेत जे काही लायसन्स देताना कम्प्लायन्सेस केले आहे ते कंप्लायन्सेस नंतर बाजूला केले जातात आणि त्या स्पेसेस सगळ्या यूज केल्या जातात चुकीच्या पद्धतीने यूज केल्या जातात त्यामुळे या संदर्भात महानगरपालिकेला ऑफिशियली पोलीस विभागाकडनं ठेवण्यात येईल आणि महानगरपालिकेला सांगण्यात येईल की त्यांनी याचं पूर्ण याची पडताळणी करा